कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बंद करा.
दुसऱ्या दिवशीही खेडमध्ये गोवंश जनावरांचे अवशेष सापडल्यानं वातावरण तणावग्रस्त झालेलं आहे. काल नारंगी नदीमध्ये गोवंश जनावरांचे अवशेष सापडल्यानं तणाव निर्माण झालेला असतानाच आजही अवशेष सापडल्यानं तणाव निर्माण झालाय. नेमकं प्रकरण काय घडलं ते आधी पाहूयात. काल खेडमधील नारंगी नदीमध्ये गोवंश जनावरांची शिंगे आणि कातडी सापडल्यानं तणाव निर्माण झालेला असतानाच नदीच्या आसपास शोध घेतला असता पुन्हा गोवंश जनावरांचे अवशेष सापडल्यानं तणाव निर्माण झालाय. जवळपास 10 ते 12 गोवंश जनावरांचे अवशेष काल सापडल्यानं खेडमधील नागरिक नारंगी नदी ठिकाणी जमून त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आता परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे. अज्ञात व्यक्तीनं गोवंश जनावरांची कत्तल करून अवशेष नदीत फेकलेले आहेत. यामुळे जमाव आक्रमक झालेला असून नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
बंद करा. नाही नाही, असं नको. नाही नाही, आपण फक्त सांगायचं बंद करा म्हणून फक्त. आणि ती वेळ बघून
व्यापाऱ्यांसाठी बंद नाही, हा हिंदू धर्मासाठी बंद पाहिजे.
बंद म्हणजे बंद पाहिजे तो. ए चला चला,
गाड्या काढा सगळ्या.
कालपासून वेळ दिलाय तुम्हाला. कालपासून वेळ दिलाय. आज किती वेळ दिलाय तुम्हाला?
बाजूला गाड्या जाऊ दे.
कालचा टायमिंग दिलाय. जाऊ जाऊ.
भवानी शिवाजी.
कसं आहे माहिती का, त्याबद्दल भावना आहेत, बरोबर आहे. काही लोकांना विषय माहिती नाही. आता आम्ही प्रयत्न करतोय सांगायचं त्यांना कुठपर्यंत पोहोचू त्यांना ते माहिती नाही.
फक्त गोष्ट मला मी जास्त जास्त सांगितलं, आपले आर्मी हे होऊन जातात, मग ते अलर्ट होतात.
ए जरा सगळ्यांनी आता एकदा ऐका साहेबांचं.
आरोपी सुटून जाईल.
म्हणजे त्यांना मी काय करतो, पण तुम्ही विचार आम्ही बोललो नाही का, बरोबर आहे.
आरोपी कसं आहे माहिती का, बऱ्यापैकी
आम्ही एकदम टॉप लेवलला काम सुरू आहे, आमचं काम सुरू आहे.
हो.
एके माणसांच्या घरी नाही आहे, पाच बाहेर आहे, त्याच्यानंतर माणूस एक पण नाही. पण होईल, आम्हाला जो लीड चांगला आहे ना 100% मिळेल. त्याला मला आणायचा माझा प्रश्न सांगितलं
पण सर ऐका सर, अशी वचक बसू की पुन्हा असं झालं नाही पाहिजे.
वचक 100%,
हिंदूला ही शासन द्या
नाही, ही कायम सुरू.
वचक ही 100%.
आणि सर्व हिंदूंनी एक संघटित राहायचं, एक ग्रुप बनवा लगेच फटाफट.
मी आता मी शेवटचं काम करणार, खेळणी असताना हे काम करून घेणार.
सगळ्यांनी संघटित राहायचं. शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
दरम्यान राज्यमंत्री योगेश कदम यांनी ह्या प्रकारावरती प्रतिक्रिया दिली आहे.
बोललोय. खेड तालुक्याच्या आमच्या PI देखील मी आदेश दिलेले आहेत की पुढच्या 24 तासाच्या आतमध्ये ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे त्यांना पकडलं गेलं पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे आणि कडक कारवाई कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रकार ज्यांनी केलेला आहे त्याला सोडलं जाणार नाही, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. कुठलाही राजकीय दबाव ही कारवाई करत असताना कोणाचा येणार नाही, हस्तक्षेप होणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेतो आणि संबंधित अधिकाऱ्यांना 24 तासाच्या आतमध्ये कारवाई करायचे मी आदेश दिलेले आहेत.
दरम्यान खेडवासियांनी एक परिपत्रक काढून आवाहन केलेले आहे. गोहत्या प्रकरणी खेड बंद करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. काल आणि आज झालेल्या घटनेबद्दल सर्व खेडवासियांना उद्या मंगळवार ठीक 10 वाजता निषेध करायचा असून ठिकाण तीनबत्ती नाका. आज सगळ्यांना हे आवाहन करत आहोत की झालेली ही गोवंश हत्या ही घटना फक्त हिंदू धर्मियांचीच नसून सर्वांच्या भावना यामध्ये दुखावल्या गेल्या. यामध्ये तालुक्यातील सर्व धर्मीय लोकांनी, सर्व जातीच्या लोकांनी उद्याच्या बंदमध्ये सामील होऊन गोमातेची झालेली निर्घृण हत्येचा निषेध करण्यासाठी सकाळी ठीक 10 वाजता आनंद कान्हेरे चौक तीनबत्ती नाका इथे जमायचं आहे, असं पत्रक खेडवासियांनी काढलेलं आहे. घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून घटनेचा तपास सुरू करण्यात आलाय. प्रशासनानं मिळालेल्या अवशेषांची तपासणी करून घेतलेली असून पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. आरोपींवरती कडक कारवाई करण्याची मागणीही करण्यात आलेली आहे. पोलिसांनी आरोपींवरती कडक कारवाई करण्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे. Tejas Borgare, Kokan Katta news, Khed, Ratnagiri.